नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन महिना सुरू झालेला आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि ऑक्टोबर महिन्याचा आज पहिला दिवस आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. नवीन असताल, सवय लागत नसेल तर एक सेपरेट नोटबुक तयार करा आणि आजच्या दिवसापासून पूर्ण महिनाभर जेवढ्याही मी व्हिडिओ या ठिकाणी घेत असतो तेवढ्या सगळ्या व्हिडिओचे जे काही प्रश्न उत्तर आहेत ते वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच केंद्र सरकारने जैव निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या धोरणाला किंवा पॉलिसीला मान्यता दिलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे बायो ई थ्री पॉलिसी, पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. बायो ई थ्री धोरण हे जैव तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे भारताच्या जैव अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि रोजगाराला समर्थन देण्याचे याच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आजचे जे काही प्रश्न आहेत थोडेसे या ठिकाणी कन्फ्युजिंग करणार आहेत, थोडेसे प्रश्न अवघड आहेत, त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ देऊ नका. व्यवस्थितपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? उत्तर संयुक्त दोन हजार चोवीस हा जो काही एक्झरसाइज आहे, व्यायाम आहे, तो कशाशी किंवा कोणत्या देशाशी संबंधित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रशिया चीन या दोन देशाशी संबंधित आहे उत्तर संयुक्त दोन हजार चोवीस हा व्यायाम. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या युद्ध सरावाबद्दल. तर लगेच काय करूया, भारतासोबत अन्य देशाचे झालेले किंवा होणारे जे काही महत्त्वाचे एक्झरसाइज आहेत, युद्ध सराव आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास आहे तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती इंडोनेशियासोबत, डस्टलिक उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स व्यायाम फ्रान्स देशासोबत, बोंगोसागर बांगलादेशासोबत आणि खान क्वेस्ट मंगोलिया देशासोबत. त्याच्यानंतर इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे युके सोबत, सायक्लॉन एक आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत, बाल्टॉप स्विफ्ट रिस्पॉन्स आहे नाटो देशांसोबत, मोसी दोन आहे रशिया आणि चीन दरम्यान आणि हरिमाऊ शक्ती आहे भारत आणि मलेशिया दरम्यान.
पाहूया पुढचा प्रश्न, राजस्थान राज्याच्या देवमाळी या गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या प्रकारच्या श्रेणीमध्ये विजेतेपद म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, समुदाय आधारित पर्यटन म्हणजेच टुरिझम बेस्ड ऑन कम्युनिटी या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी काय केलेलं आहे तर या देवमाळी नावाच्या गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धामध्ये दोन हजार चोवीस मध्ये याच्यामध्ये विजेते म्हणून घोषित केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने जागतिक पर्यटन दिवसानिमित्त सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीसच्या विजेत्यांची घोषणा केली. दोन हजार चोवीसच्या सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धेच्या आठ वेगवेगळ्या श्रेणींमध्ये छत्तीस गावांची विजेते गाव म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी अठ्ठावन्न क्रमांकाचा या ठिकाणी क्रमांक आहे. कशामध्ये? जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये. याच रँकिंगमध्ये एक नंबरला कोणता देश आहे? तर एक नंबरला आहे स्वित्झर्लंड, दोन नंबरला आहे सिंगापूर, तीन नंबरला आहे लक्झमबर्ग, चार नंबरला आहे स्वीडन आणि पाच नंबरला आहे डेन्मार्क. तर अशा प्रकारचे हे टॉप फाईव्ह या ठिकाणी कंट्रीज आहेत. कशासाठी? जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये अव्वल हे पाच देश आहेत, ज्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? अठ्ठावन्न क्रमांक. अशाच प्रकारे इतर वेगवेगळ्या या ठिकाणी प्रकाशित झालेले जे काही निर्देशांक आहेत, इंडेक्स आहेत, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये होता बेचाळीस. त्यानंतर महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल दोन हजार चोवीस मध्ये एकशे तेरा, U N D P लैंगिक असमानता निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये एकशे आठ, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये एकशे चौतीस, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार चोवीस मध्ये एकशे सव्वीस, फिफा क्रमवारीमध्ये एकशे चोवीस, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये ब्याऐंशी क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आठवा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये एकोणचाळीस क्रमांक आणि जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठावन्न क्रमांक. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील कर्दे नावाचे एक व्हिलेज आहे, कर्दे नावाचे एक गाव आहे. पहा मी या ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन करून दाखवतो अजून एकदा, करदे, कर्दे नावाचं या ठिकाणी गाव आहे. दोन स्टार मार्कून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. तर या गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आला आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रत्नागिरी. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे नावाचं गाव आहे, त्याला कृषी पर्यटन श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आला आहे. महाराष्ट्र आपल्या राज्याबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, दरवर्षी वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी एक ऑक्टोबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. याच दिवशी अजून दोन दिवस आहेत. पहिला दिवस आहे राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि दुसरा दिवस आहे जागतिक शाकाहारी दिवस. ठीक आहे, ऑक्टोबर महिना सुरू आहे, पहिलाच दिवस आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ऑक्टोबरला वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. सात ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस आणि पहिल्या सोमवारी असतो ऑक्टोबर महिन्यातील जागतिक अधिवास दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस आणि संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांनी ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांनी या ठिकाणी ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन केलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. ऑक्सिजन बर्ड पार्क अमृत महोत्सव पार्कचे उद्घाटन नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरती नागपूर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट, या उद्यानाची रचना पक्ष्यांचे नैसर्गिक अधिवास म्हणून करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, I W F junior world weightlifting championship दोन हजार चोवीस मध्ये भारतासाठी एकमेव पदक कोणी जिंकलेलं आहे? एकमेव पदक, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी धनुष लोगनाथन असं त्या खेळाडूचं नाव आहे. या खेळाडूने I W F junior world weightlifting championship दोन हजार चोवीस मध्ये आपल्या प्यारा भारतासाठी एकमेव पदक जिंकलेलं आहे. इंटरनॅशनल वेटलिफ्टिंग फेडरेशन ज्याची स्थापना एकोणीसशे पाचला झाली, मुख्यालय आहे लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत मोहम्मद जलूद. प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडा संदर्भात, तर लगेच काय करूया, क्रीडा संदर्भात असलेले जे काही विजेतेपद आहेत अलीकडील काळामध्ये कोणी जिंकलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. मियामी ओपन दोन हजार चोवीस पुरुष दुहेरीचं विजेतेपद रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडेन यांनी जिंकलं. कझाकिस्तान इंटरनॅशनल चॅलेंज महिला एकेरीचं विजेतेपद अनुपमा उपाध्याय यांनी जिंकलं. थायलंड ओपन दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांनी जिंकलं. शारजा चेस चॅलेंजर दोन हजार चोवीसचं विजेतेपद दिव्या देशमुख यांनी जिंकलं. फ्रेंच ओपन पुरुष दोन हजार चोवीसचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. फ्रेंच ओपन महिला दोन हजार चोवीसचं विजेतेपद इगा स्विटेक यांनी जिंकलं. नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीसचं विजेतेपद मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलं. पंचेचाळीसावा बुद्धिबळ ऑलिम्पियाड जिंकलं भारताने, त्याच्यामध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. आणि हँगझोऊ ओपन दुहेरी दोन हजार चोवीसचं विजेतेपद जीवन नेदुंचेळी आणि विजय सुंदर प्रशांत यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, global climate loss and damage फंडचे पहिले संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए इब्राहिम शेख डायंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी लॉस अँड डॅमेज फंडचे पहिले डिरेक्टर संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जाता जाता लगेच लेटेस्ट जे काय अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एस एस बी सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनले आहेत अमृत मोहन प्रसाद. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनले आहेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत air marshal S P Dharkar. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम. नॅशनल क्राईम ब्युरोचे संचालक बनले आहेत आलोक रंजन. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या अडुसष्टाव्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत Sang Wook Ham. National Rifle Association of इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत कालिकेश सिंग देव. आणि Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष बनले आहेत गिरीश चंद्र मुर्मू. पुढचा प्रश्न, ओलेग कोनेनेन्को आणि निकोलाई चूब ज्यांनी I S S वरती सर्वात जास्त काळ राहण्याचा जो काही विक्रम आहे तो प्रस्थापित केलेला आहे, तर हे कशाशी संबंधित आहेत, कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पडला असेल I S S म्हणजे काय, तर I S S म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक. लिहून घ्या, ओलेग कोनेनेन्को आणि निकोलाई चूब असं त्या दोघांचं नाव आहे, ज्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती सर्वात जास्त काळ राहण्याचा विक्रम प्रस्थापित केलेला आहे, जे की रशिया या देशाशी संबंधित आहेत. रशिया अध्यक्ष आहेत वर्तमानमधील व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, आठव्या भारतीय कला महोत्सवाचे आयोजन पूर्वोत्तर राज्यांवरती केंद्रित कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कुठे होणार आहे? तर सिकंदराबाद तेलंगणा या ठिकाणी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती नीलम यम या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. एकोणतीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. आणि या महोत्सवामध्ये ईशान्येकडील राज्यांची कला, संस्कृती, हस्तकला आणि पाककृती याच्यावरती या ठिकाणी फोकस केला जाणार आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, Mother Mary comes to me ही कोणाची पहिली आवृत्ती आहे जी सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी अरुंधती रॉय असं त्यांचं नाव आहे. त्यांचं या ठिकाणी ही काय आहे पहिली आवृत्ती आहे. पुस्तक म्हटलं ते काही हरकत नाही. Mother Mary comes to me असं त्याचं नाव आहे जे की सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च होणार आहे. शेवटचा प्रश्न, प्रसिद्ध कवी आणि माजी गुप्तचर अधिकारी के एन दारुवाला यांचं कितव्या वर्षी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सत्याऐंशी वयाच्या वर्षी या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. कोण कोण होते? भारतीय कवी आणि इंग्रजीतील लघुकथा लेखक होते. ते भारतीय पोलीस सेवेचे माजी अधिकारी देखील होते. त्यांच्या कविता संग्रहासाठी त्यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक हृदय दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? पंचवीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर की तीन ऑक्टोबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.